नमस्कार, जय शिवराय. मराठा बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे की सुप्रीम कोर्टामध्ये जे काही मराठा आंदोलक 20 जानेवारीला मुंबईमध्ये जाणार होते आणि त्याच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली होती, त्या याचिकेचा आता निकाल आलेला आहे. त्या अनुषंगानं पाहूया नेमका_विषय_काय. तर कालच्या दिवसामध्ये ज्या घडामोडी घडल्या त्या आपण पाहायचं म्हटलं तर काल जरांगे पाटील सिंदखेड राजा या ठिकाणी गेले, जिजाऊ मासाहेबाचं त्या ठिकाणी त्यांनी दर्शन घेतलं आणि प्रचंड अशा संख्येनं त्या ठिकाणी मराठा समाज एकवटला होता. जे काही लोक जमले होते, जे तरुण जमले होते, त्यातून उत्स्फूर्तपणे अशा घोषणा येत होत्या, मुंबई मुंबई मुंबई. आणि त्यामुळं मुंबईला जाण्यासाठी मराठा समाज किती आतुर आहे हे जाणवत होतं. महाराष्ट्रामध्ये ही सगळी भावना आहे. त्याचबरोबरीनं काल मोदीसुद्धा महाराष्ट्रामध्ये आले होते आणि सिंदखेड राजाला त्यांनी येऊन दर्शन घेऊन जायला पाहिजे होतं अशी पण चर्चा होती. कारण अनायास राजमाता जिजाऊंचं काल दर्शन घेणं योग्य होतं. जरांगे पाटीलसुद्धा काल गेले होते. त्यावरती सुद्धा जरांगे पाटलांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रथम ती ऐका.
एक वेळेस आम्ही आव्हान केलं होतं, विनंती केली होती की सरकारला सांगा, बार बार आव्हान करायला एवढे लेचेपेचे मराठी थोडे आहेत. आम्ही आमच्या स्वतःच्या बळावरती आंदोलनही करतो आणि आम्ही छत्रपतींना यांनाही मानतो, राजमातांनाही मानतो. त्यांना बळच बोलवलं नाही, कोणी येतो बळच बोलवला तो येत नाही. बार बार आमंत्रण देऊन किंवा बार बार त्यांना या म्हणून का आपल्या समाजाचा किंवा आपला अपमान करायचा? अजिबात नाही करायचं, काय आवश्यकता नाही आहे. एकदा विनंती केली त्यांना माणुसकी जिवंत असायला पाहिजे, त्यांच्यात नाही राहिली सामान्याची आता गरज.
तर हे 20 तारखेचं जे काही आंदोलन आहे, 20 तारीख का ठरवली गेली तर 18 तारखेपर्यंत मुंबईमध्ये 144 लागू होतं आणि त्यामुळं त्या ठिकाणी जाणं शक्य नव्हतं, म्हणून 20 तारीख मराठा समाजाच्या वतीनं जरांगे पाटलांनी सांगितली. परंतु महाराष्ट्र सरकारकडून आता अजून असं कळतं की 26 जानेवारीचं निमित्त सांगून 26 जानेवारीपर्यंत ही आट वाढवली गेली आहे आणि मग त्यामुळं मराठा समाजाच्या तिकडे येण्यासाठी त्यांना त्यांची अडवणूक करता येईल हा त्यामागला हेतू असावा. त्या बाबतीमध्ये सुद्धा जरांगे पाटलांनी आपली प्रतिक्रिया दिली.
44 त्यांनी 18 तारखेपर्यंत लावलेली होती. आता माहिती नाही मला, परंतु आता आमचा नाविलाज, आम्ही जाणार आहेत. आम्ही 18 तारखेपर्यंत त्यांनी 144 लागू केला होता म्हणून आम्ही 20 तारीख धरली होती. तुम्ही पुढं पुढे लांबीत राहणार तर आमच्या न्यायापासून आम्ही हटणार नाही. पुन्हा 18ला न जाता 20ला जाऊ, परंतु आमचा नाविलाज आहे, आम्हाला जावं लागणार आहे 20.
दुसरीकडे मराठा समाजाच्या ज्या काही वेगवेगळ्या संघटना आहेत वेगवेगळ्या नावानं, तर सर्व संघटनांनी आता निर्णय घेतला आहे की सर्वजण एका छताखाली यायचं आहे आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी राहायचं आहे. सोलापूरमध्ये या संदर्भामध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की सकल मराठा समाज आणि क्रांती मोर्चा ह्या दोन्हींचं विलिनीकरण झालं आणि सकल मराठा क्रांती मोर्चा या नावाखाली यांनी लढवायचं ठरवलं आहे आणि 20 तारखेला जरांगे पाटलांच्या सोबत आपण सर्वजण मुंबईला जायचा असा निर्णय सोलापूरमध्ये घेण्यात आला आणि त्या अनुषंगानं मराठा समाजाच्या वेगवेगळ्या भागामध्ये अशा बैठका होऊन वेगवेगळ्या संघटना आता एकत्रित येऊन जरांगे पाटलांच्या पाठीशी उभं राहत आहेत. 20 जानेवारीला मुंबईला जायचंच या संदर्भामधला जो काही ठोस निर्णय आहे आणि तो निर्णय मराठा समाजाने घेतलेला 100% घेतलेला दिसतोय. त्या पार्श्वभूमीवरतीच जरांगे पाटील यांनी असा पण दावा केला आहे की मुंबईच्या जवळपास गेल्याच्या नंतर मराठा समाज हा 3 कोटीपेक्षा कमी असणार नाही. 3 कोटीपेक्षा जर कमी असेल तर माझं नाव बदलून ठेवा, असं जरांगे पाटलांनी आपली प्रतिक्रिया दिली.
करोड मुंबईजवळ गेल्यावर मुंबईत 3 करोड मराठा दिसणार तुम्हाला, कारण इथून जरी कमी दिसला तरी मध्ये मध्ये गेल्यावर सगळे सहभागी होणार आहेत, कारण तिकडची इकडे बोलायचे उलटी. त्यामुळं हे सगळा प्रवाह तुम्ही पुण्याच्या पुढं गेले, पनवेलजवळ गेले की तुम्ही बघा 3 करोडला कमी पडलं तर नाव बदलून ठेवा.
या दरम्यानच दुसरीकडे सुप्रीम कोर्टामध्ये जे काही मराठा समाजाच्या विरोधामध्ये 20 जानेवारीला मराठा समाज मुंबईमध्ये येऊ नये म्हणून याचिका दाखल करण्यात आली होती, त्या याचिकेचा निकाल आता कोर्टानं दिलेला आहे. कोर्टानंच सांगितलं की महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही प्रशासनाची आहे, यामध्ये कोर्ट हस्तक्षेप करणार नाही. म्हणजेच 20 जानेवारीला मराठा समाज जो मुंबईकडे जाण्यासाठी निघाला आणि त्यासाठी कोर्टाचा अडथळा येईल का अशी शक्यता वर्तवली जात होती, तो अडथळा आता येणार नाही आणि त्यामुळं मराठा समाजाला एक फार मोठा दिलासा आहे. आता शेवटी प्रशासन त्या बाबतीमध्ये काय निर्णय घेईल तो घेईल, परंतु कोर्टाकडून अशा पद्धतीनं सांगण्यात आलेलं आहे की कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल असं सांगितलं होतं याचिकेमध्ये, आणि त्या पार्श्वभूमीवरती कोर्टानं सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही ह्याची खबरदारी घ्यायचं काम प्रशासनाचं आहे, त्यामध्ये कोर्ट कुठल्याही प्रकारचे हस्तक्षेप करणार नाही. त्यामुळे ही आनंदाची बाब आहे मराठा समाजासाठी. त्याउपरही 20 जानेवारीच्या नंतर 144 लागू असल्यामुळे सरकार मराठ्यांना अडवण्यासाठी प्रयत्न करेल, परंतु जरांगे पाटलांचा निर्धार आहे की ह्यांनी काही जरी केलं आणि काही जरी म्हटलं, ह्यांनी कितीही पुढे तारखा वाढवत जातील, त्यामुळं आता मराठा समाज ऐकणार नाही आणि मराठा समाज हा 20 तारखेला इथून निघणारच आहे, मुंबईला वेळेमध्ये पोहोचणारच आहे. तिच्या उपर महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेतं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. एखाद्या वेळेला आरक्षणाला अनुकूल असा कुठला निर्णय घेतला गेला, काही वाटाघाटी झाल्या तर हे आंदोलन थांबू शकतं, काही समाधानकारक पर्याय निघाला तर. अन्यथा 20 तारखेला 20 जानेवारीला मराठा समाज अंतरळून निघणार आहे आणि वाटमध्ये जागोजागी जिथं कुठं शक्य असेल तिथं त्यांना जॉईन होणार आहेत आणि मुंबईजवळ गेल्याच्यानंतर हा प्रचंड असा जनसागर सरकारला पाहायला मिळणार आहे. यामध्ये आपण सहभागी होणार आहेत किंवा नाही होणार आहेत हे आम्हाला कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती आवडली असेल तर इतरांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.